मनसेच्या या नेत्याने जितेंद्र आव्हाडांचा खरा चेहरा महाराष्ट्रासमोर आणला. जितेंद्र आव्हाड यांची ऑडियो क्लिप व्हायरल करत ठाकरे पवारांना देखील जोरदार धक्का दिला. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बदलापूरमध्ये एका शाळेत अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाला आणि राज्यात एक प्रश्न ऐरणीवर आला, तो म्हणजे महिला सुरक्षेचा. यावरून प्रत्येक राजकीय नेत्यांनी आपापली मतं मांडली तर काहींनी आरोप प्रत्यारोप सुद्धा केले. या प्रकरणात सरकारनं कारवाई सुरू केली आहे. त्यातच आज मनसेचे नेते Sandip Deshpande यांनी जितेंद्र आव्हाडांची एक ऑडियो क्लिप सोशल मीडियावर शेअर केली. महाविकास आघाडीचं सरकार असतानाची ती क्लिप असून आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमधील संवादाची ही जुनी क्लिप असल्याचं सांगत देशपांडे यांनी निशाणा साधला. महिला सुरक्षेच्या नावावर राजकारण करणाऱ्या या राजकारण्यांचे महिलांबद्दल मत बघा, असं म्हणत Sandip Deshpande यांनी टीका केली. अत्याचार झालेल्या लेकीला न्याय द्यायची वेळ आली तेव्हा अत्याचाराला पाठीशी घालण्याची तयारी आव्हाडांनी दाखवली. एरवी मीडियासमोर सोंग आणून महिला सुरक्षेच्या गोष्टी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांची खरी नियत या ऑडिओ क्लिपमुळे समोर आली. आत्महत्या करायला चाललेल्या मुलीला ती पोरगी मरू दे, मला काही देणं घेणं नाही, असं आव्हाड म्हणाले. यावर प्रतिक्रिया देताना सुद्धा अशा गोष्टींना आपण घाबरत नाही, अशा कित्येक ऑडिओ क्लिप सापडतील, असं आव्हाड म्हणाले. यांची ही मस्ती काही नवीन नाही. याआधी आव्हाडांवर एका महिलेचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल झालाय. पण एरवी महिला सुरक्षेवर प्रवचन देणाऱ्या सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांसारखे नेते सुद्धा आव्हाडांनी जे शेण खाल्ले त्यावर गप्प आहेत. जयंत पाटलांनी यावर प्रतिक्रिया दिली खरी, पण ही क्लिप जुनी असल्याचं म्हणत त्यात वेळ घालण्यात काही अर्थ नाही, असं म्हणून विषय टाळणं जयंत पाटलांनी पसंत केलं. राजकीय स्वार्थासाठी आव्हाडांना आणि गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या या नेत्यांचं ढोंग आज साऱ्या महाराष्ट्राने पाहिलं. यांच्या या सडक्या मानसिकतेमुळेच गुन्हेगारांची हिंमत वाढते. पण आव्हाडांसारख्या नेत्यांची मस्ती कशी उतरवायची आणि गुन्हेगारांना वठणीवर कसं आणायचं हे या महाराष्ट्राला नीट माहीत आहे. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.